Good morning yoga girls. कैसे हो आप सभी? अभी अभी हमने क्या किया? योगिक जॉगिंग. कौन सी क्रिया की हमने? योगिक जॉगिंग. तर आजच्या योग सकाळ योगिक जॉगिंगने सुरू केली आणि तुम्ही आता खूप थकलात. व्यायाम केल्याच्या नंतर तुम्ही थकलात. योगिक जॉगिंग ही क्रिया आपल्याला किती वेळा करायची आहे? बारा बारा वेळा करायची आहे आणि ती पाच ते दहा मिनिटात आपल्याला एक्सरसाइज करायची. त्यानंतर विद्यार्थी अर्थातच आपले थकणार आहे, तर मग समोर घेऊया आपण शवासन. शवासन हे एक आरामदायक आसन आहे आणि या आसन केल्याने आराम मिळतो शरीराला आणि खूप छान असं वाटतं मुलांना. तर आपण शवासनसाठी स्टार्ट करूया. रेडी? स्टार्ट ना. सर्वप्रथम सरळ पाठीवरती झोपून जायचं आहे आणि झोपल्याच्या नंतर मान ही आपली डावीकडे वळलेली असली पाहिजे, तळवे आकाशाकडे राहतील आणि शांत असं आपलं एक्सरसाइज झाल्याच्या नंतर जो आपल्याला थकवा येतो त्यासाठी ही एक्सरसाइज आहे शवासन. तर मग या शवासनामध्ये आपल्याला श्वास घेत असं शांत पडून राहायचं आहे. श्वास प्रश्वास हळूहळू, कुठलीच चिंता नाही, कुठलंच टेन्शन नाही, मस्त शवासनचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांच्या आवडीचं असं हे शवासन आपल्याला मुलांना पाच मिनटं म्युझिकवरती करा करून घ्यायचं आहे. मी बुक्समध्ये शवासन दिलेलं आहे. त्या शवासनामध्ये फक्त टीचरने एक म्युझिक लावायचं आणि मुलांकडून शवासन करून घ्यायचं आहे. त्यानंतर शवासन झालं पाच मिनिटाच्या नंतर हाताला रबिंग करणार. रबिंग करा हाताला. म्युझिक पाच मिनिटाचं बंद झाल्याच्या नंतर रबिंग करायचं आणि मिळालेली ऊर्जा डोळ्याला देत डाव्या कडेवरती होऊन, डाव्या कडेवर व्हा, इकडची साईड, डावी साईड तुमची, आणि हळूहळू उजवा हात टेकून डाव्या कडेवर, इकडचं इकडून येईल डावी साईड, हा उठा, उजवा हात टेकून उठायचं आहे आणि रिलॅक्स व्हायचं आहे. Thank you.